संत ज्ञानेश्वर महाराज अभंग चौथा. हरपली सत्ता मुराली वासना, सावळाची नयना दिसतसे. काय करू माय सावळा श्रीकृष्ण, सांगितला प्रश्न निवृत्तीने. बाप रखुमा देवीवरू सावळिये तेज, सेज बाज निज कृष्ण सुखे. या अभंगाचा अर्थ असा होतो की त्या सावळ्या मूर्तीला पाहिले व माझी वासना मुरवून गेली व माझी माझ्यावरची सत्ता लोप पावली. निवृत्तीनाथांनी त्याच्याबद्दल सांगितल्यापासून मला काय झाले ते कळत नाही. त्याने मला व्यापून टाकले आहे. माझे पिता व रखुमाईचा पती असलेल्या त्या सावळ्या रूपाने मला एवढे मोहित केले आहे की सेजेबाजेवर पहुडलो तरी तोच जाणवत राहतो, असे माऊली सांगतात. राम कृष्ण हरी.